नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज वीणाला सुट्टी आहे, 2 दिवस सुट्टी दिली आणि आज आहे शनिवार. मग काल पण सुट्टी होती, आज पण आहे आणि उद्या रविवार, उद्या आहेच. मग मी काय केलं आहे, ट्रॉल्या साफ करायला घेतल्यात, काढायला मिळतात, घासून ठेवल्यात आणि आता ते लावून घेईन आणि मग त्याच्यामधली भांडी लावेन. किचनमध्ये खूप पसारा झाला आहे, भांडी काढली आहेत ना, मग ती सगळी आणि किचनमध्ये असं जागाच नाही आहे उभं राहायला.
ही ट्रॉली मोठ्या आणि छोट्या प्लेटची, ह्याच्यामध्ये मी प्लास्टिक नाही घातलंय कारण इथे धुळीचा काही प्रश्न नाही आहे. प्लेट काय आपल्या धुतलेल्याच असतात आणि सुकवलेल्या असतात, त्यामुळे. इथे मिक्सरची भांडी आणि डब्यांचे झाकण असतात. डबे झाकण लावून ठेवले तर जागा जास्त घेतात, झाकण काढून ठेवले की एकमेकात ठेवायला मिळतात. इथे मी किराणा मालाची पिशवी कट करून घातली आहे. ही प्लास्टिकची पिशवी वडेपुरी बनवायच्या मशीनवर घालायला मापात गोल करून घेतली आहे. मग वापरून झाली की धुवून आणि सुकवून ठेवते, त्यामुळे काय होतं परत परत ती तयार करावी नाही लागत आणि आयत्या वेळी लगेच मिळते. आणि ह्या ट्रॉलीत ना मी मीठ, चिंच असं सामान असतं आणि हे सामान वापरायला काढताना थोडंफार पडतंच, म्हणून या ट्रॉलीत जाड कागद घालून ठेवला आहे. इथे सगळ्या ट्रॉल्या काढून झाल्या आणि हे सगळं ट्रॉलीतलं सामान
आणि हे सगळे प्लास्टिकचे कागद ट्रॉलीमध्ये घातलेले. आणि मग असे बघितलेलं ना, मॅट नसले की मग हे असं घालायचं, होऊन जातं, धूळ नाही बसत, सामान नाही पडत, ट्रॉली खराब नाही होत.
ट्रॉली मी बेसिंगमध्ये घासून बघितली पण खूप आहेत ना, मग एवढं उभं राहून काम करणं शक्य नव्हतं, म्हणून मी मग बाथरूममध्ये घेतल्या आणि घासायला घेतल्या. यूट्यूबवर काम करायला लागल्यापासून ना कामं जास्त होत आहेत असं वाटतं आणि यात फायदा आपलाच,
वेळेचा उपयोग चांगल्या कामासाठी झालेला बरं.
घरातल्यांची मदत आहे ना, त्यामुळे मला हे जमतंय.
इथे माझ्या सगळ्या ट्रॉल्या घासून धुवून झाल्या. ट्रॉल्या साफ करताना ना जास्त काही नाही लागत. मी भांड्यांचा साबण घेतला आणि आता ती दाखवली ती 10 रुपयाची तारेची घासणी, त्याच्यामध्ये सगळ्या माझ्या ट्रॉल्या घासून झाल्या आणि आता मी त्या गळत ठेवल्यात, सुकल्या की मी त्या लावेन. आणि जर मॅट नसल्या ना तर हे असे प्लास्टिकचे आपल्याकडे कागद असतात ते घालायचे. मी थोडे मॅट आणलेले, मला ते कमी पडले, ध्रुवीने पण वापरले आपल्या कपाटातला घालायला. कपाट पण जरा व्यवस्थित राहतं, नाही तर खाली असं आपलं फर्निचर खराब होतं ना, मग ते पण बरं पडतं. मी पहिलं बघितलं वापरून किचनमध्ये, म्हणून मी जास्त नाही आणलेले. आता मी ते आणणार, तोपर्यंत मग मी असे प्लास्टिक घातले. आपल्याकडे असतातच प्लास्टिक, माझे तर प्लास्टिक आहेत ते डीमार्टमधले आपल्या ज्या पिशव्या असतात ना सामानाच्या, त्याचे आहेत. आणि आता मी दाखवला तो विटामारीचा प्लास्टिकचा कागद तो, आणि ते घालायचे की ट्रॉली खराब नाही होत, धूळ नाही बसत. मग धूळ बसली ना की गंज पकडते, मग त्या ट्रॉल्या खराब होतात आणि सामान पण खाली पडतं. बारीक बारीक जर सामान आपण काही ठेवलं ना तर ते खाली पडतं. मी एक वेगळं वापरलं ते म्हणजे ऑनलाईन मी ब्रश मागवलेले.
ही तारेची घासणी वापरली, साबण जरासाच लागला, साबण एवढासा. आणि हे ना माझ्याकडे तारेचं ब्रश आहे आणि असं प्लास्टिकचं पण आहे, असे 3 आहेत ब्रश. हे वापरलं. मग ती कडा असते ना ती साफ करायला मिळते, ते साईडला वगैरे खराब होतं ना.
हे ब्रश आहेत माझ्याकडे, हे 3 ब्रश आहेत. हे मी ऑनलाईन घेतलेले. हे तार आहे बघा अशी बारीक एकदम. हे माझे खराब पण झाले वापरून. आणि हे ह्याला ना मोठी आहे तार आणि एकदम कडक आहे, हात नको फिरवायला, लागेल नाही तर माझ्या हाताला. माझे हात पण काळे झाले. हे ब्रश आहे ना हे प्लास्टिकचं आहे. हे असं म्हणजे आपल्याला असं हलकं काही घासायचं असेल तर बरं पडतं. मी आता ट्रॉली घासली ना ती ह्या ब्रशने घासली. आणि ट्रॉलीला मी काय घासलं, हे जे खाच असतात बघा, हे खाच हे खराब होतात, हे खाच हे असे खाच खराब होतात, त्याच्यामध्ये घाण अडकते आणि इकडून असते. हे ह्या साईडने घासले, इथून असे ह्या फटी असतात ना मग मी ते घासले, इथून असते. मग ही मी घासली, हे बघा इथे हे अशा फटी आहेत ना ह्या घासल्या, मग इथली घाण निघून गेली या जॉईंटमधली. मग मला हे तारा ह्या ब्रशचा उपयोग इथे झाला. मी गेल्या वर्षीच मागवलेले, मला वाटतं मी व्हिडिओमध्ये अगोदरचे दाखवले आहेत का माहिती नाही मला. हे अशा ह्या फटी मी घासल्या आणि त्याच्यामुळे ट्रॉल्या मस्त झाल्या एकदम चकाचक. या अशा खाचांमध्ये ना जरा जरा धूळ जास्त असते, मग ती घासली ना तारेने की मग ती निघून जाते. तार नसली तर आपलं साधं ब्रश घेतलं तरी चालतं आणि आपला काथा पण चालतो. आणि मी साबण वापरला ना तो हा साधा साबण वापरला आहे. मी कुठच्या कंपनीची ॲड नाही करत, पण हा साबण वापरला मी. आणि ही एक्सोची जी 10 रुपयाची तारेची घासणी असते ना ती वापरली. आणि हे ब्रश दाखवलं मगाशी वापरलं ते. एवढ्या सामानातच माझ्या सगळ्या ट्रॉल्या झाल्या, धुवून झाल्या. आता मी त्या चांगल्या सुकल्या ना की मग आता जरा पावसाचं जरा सुकायला वेळ लागेल. आणि आता 11 पण वाजले, तेवढं पुसायला पण वेळ नाही. गळतील आणि सुकतील, चांगल्या सुकल्या की मग मी त्या लावेन. किचनमध्ये ना खूप पसारा झाला आहे, पण मी तो प्लास्टिकचा टप काढला ना मग मला ते बरं पडलं. तो प्लास्टिकचा टप मी ध्रुवी लहान असताना आंघोळ घालायसाठी आणलेला, मी तो तसा सांभाळून ठेवलेला. मग आता असं काही काम असलं, जास्त सामान असलं, भरपूर काही भांडी असली घासायची तर तो काढते. मग त्याच्यात माझी भांडी भरपूर राहतात, सामान राहतं काय असेल तर. साफसफाईचं काम काढलं ना की मग ते सामान खूप राहतं, त्याच्यामध्ये पसारा नाही होत. किचनमध्ये त्या टपमुळे जरा जागा राहिली आहे. ह्या ट्रॉल्या मी व्यवस्थित सुकवून घेतल्यात. आता मी त्या ठेवून घेईन आणि मग त्याच्यामध्ये सामान ठेवेन. ट्रॉल्या किचनमध्ये आणून ठेवल्या आणि ह्या टपामध्ये ना हवं असलेलं सामान ठेवलं, आणि ते नको असलेलं सामान आणि हे टाकायचं सामान, आणि नको असलेलं सामान मी पोटमाळ्यावर ठेवेन. हे असे मॅट मिळतात, डीमार्टमध्ये घेतलेले मी. हे आपण ट्रॉलीत टाकले ना मी ट्रॉली खराब नाही होत, टाकले की बरं पडतं ना.
याला हळदीचे डाग खूप होते, निघून गेले सगळे धुतल्यावर.
हे मॅट ओपन केल्यावर असे दिसतात आणि आपल्याला हवे त्या साईजमध्ये घ्यायचे किंवा साईज कमी जास्त असेल तर कट करायचे आणि मग ट्रॉलीमध्ये पसरवायचे. ट्रॉलीला जर धूळ असेल तर पुसून घ्यायची. मी इथे घासून घेतली आहेत, पण कुठेतरी होती ती पुसून घेतली आणि मग या जाळ्या ठेवून घेतल्या. इथे माझं सगळं मसाल्याचं सामान असतं. मसाल्याचा डबा, जिरं, मोहरी आणि इतर मसाले. हे घातल्यावर असं दिसतं आणि ह्यामुळेच ट्रॉली खराब नाही होत, छोटं सामान खाली नाही आणि आपली ट्रॉली पण व्यवस्थित राहते. या ट्रॉलीमध्ये मुलांचे स्कूलचे डबे आणि पाण्याच्या बॉटल असतात. पण आणि ही ट्रॉली काढते मी, कारण मला सिलेंडर खालून बंद करायचं असतं, म्हणून मी ह्या जाळीत हलकं सामान ठेवते, म्हणजे मला काढताना सोपं पडेल.
आज ना सगळ्या ट्रॉल्या काढल्या आणि काल तर मी 3-4च काढलेल्या त्याच्या अगोदर, आज तर सगळ्या काढल्या आणि साफ केल्या. मी ते मॅट ना डीमार्टमध्ये घेतलेले, ऑनलाईन पण मिळतात, चांगले मिळतात, वेगवेगळ्या डिझाईनचे पण असतात. आपल्याला हव्या तशा किमतीतील तशा किमतीत असतात, तशा घ्यायच्या आपल्याला आवडतील तसे. मी घेतलेले ते मला 150च्या आत मिळाले असतील. जर कधी दिसले ना तर मी व्हिडिओमध्ये दाखवेन. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ट्रॉलींची साफसफाई आणि मी जास्त काही नाही वापरलं, कमी किमतीत झालं आहे सगळं साफसफाई. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.